फरिदाबादची टेरर फॅक्टरी उद्ध्वस्त. उमर घाबरला, स्फोट घडवला. राजधानीतला पहिलाच आत्मघाती हल्ला. देशाची राजधानी दिल्ली स्फोटानं हादरली आहे, कारण लाल किल्ला मेट्रो स्टेशन परिसरात कारमध्ये स्फोटकं ठेवून दिल्लीवर पहिलाच आत्मघातकी हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्याचं फरिदाबाद कनेक्शन समोर आलंय, कारण सुरक्षा यंत्रणांनी फरिदाबादमध्ये दोन हजार नऊशे किलो अमोनियम नायट्रेट आणि स्फोटकं जप्त केली आणि त्यामुळेच डॉक्टर उमरचं धाबधन आणलं आणि त्यानं इतर दहशतवाद्यांसह हल्ल्याची योजना आखली. एवढंच नाही तर हल्ल्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी घाबरगुंडी उडालेल्या उमरनं I twenty कारसह आत्मघातकी स्फोट घडवला. मात्र देशाच्या आत्म्यावर आत्मघातकी हल्ला करणाऱ्या डॉक्टर उमरनं फरिदाबाद ते दिल्ली प्रवास नेमका कसा केला ते पाहूयात. दुपारी दोन वाजता बदरपूर बॉर्डरवरून दिल्लीत कारचा प्रवेश झाला. दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटं सुनहरी मस्जिद भागात कार पार्किंग केली. सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं कार पार्किंगमधून बाहेर काढली. संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटं लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशन बाहेर स्फोट झाला. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार jaish e mohammad आणि लष्कर ए तोयबाच्या दहशतवादी डॉक्टरांनी या हल्ल्याची योजना आधीच बनवली होती. तब्बल एकोणतीसशे किलो स्फोटकांसह देशात हल्ले करण्याचा कट रचण्यात आला. याच स्फोटासाठी मोहम्मद सलमानच्या नावावर असलेली H R twenty six seven six two four ही कार खरेदी केली. या कारच्या चावीवर रॉयल कार झोन या कंपनीचं नाव आहे. फरिदाबादमधील ही कंपनी सेकंड हँड कार विकण्याचं काम करते. या कंपनीकडून आधी दोन हजार पंधरामध्ये तारिकनं कार खरेदी केली होती. तारिकनं ही कार उमरला दिली, तर पुढे ही कार देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकण्यात आली आणि हीच कार स्फोटासाठी वापरण्यात आली. मात्र राजधानी दिल्लीत पहिल्यांदाच आत्मघातकी स्फोट घडवलाय. या हल्ल्यासाठी हजारो किलो स्फोटकं देशाच्या राजधानीत आणल्यानं हे सुरक्षा यंत्रणांचं अपयशच आहे. त्यामुळे सरकारनं दहशतवाद्यांच्या नांग्या ठेचण्यासोबतच पोकळ सुरक्षा यंत्रणाही मजबूत करण्याकडे लक्ष द्यायला हवं. Bureau report, Saam T V news.